काही वेळ आहे बसा असं तिकडे. एक अर्धा तास जायला लागतो उघडायला.
पिल्लू या इकडे. शी. हाय, नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. अगं अगं, अगं, अगं. नमस्ते दीदी, सु सुप्रभात. Like done. Mhatre दादा, मला हे मोबाईलचा डिस्प्ले गेलाय बरं का, आणि पिल्लूला बरं वाटत नाही अजून. दवाखान्यात घेऊन आले पिल्लूला बरं का. उलट्या जुलाब रात्री एक दो दोन वाजल्यापासून उलट्या जुलाब चालूच आहेत पिल्लूला. दवाखान्यात घेऊन आले. दवाखाना आता लवकर आलो आम्ही. दवाखाना नाही उघडलाय, आता उघडल दवाखाना बरं का. गुड मॉर्निंग ताई, good morning, good morning, good morning. Kiran दादा गुड मॉर्निंग. ओके, काळजी घ्या पिल्लूची. हो, गुड मॉर्निंग. काय कळना पिल्लूला, म्हणलं जाऊ दोन दिवस हो, थांबले होते, परत झाले चालू. खूपच त्रास व्हायला लागला तिला. ए थांब बाळा, पडशील ग, तसं नाही करायचं.
हो का? काय करणार आम्हा <clears throat> संभवला पण तसं व्हायला लागलंय. तर इथे येऊन थांबलोय रस्त्यावरती, अजून डॉक्टर नाही आलेत बघा. आलोय, थांबलोय इथं. झोपच नाही रात्रभर, रात्रभर पाच वाजल्यापासून मी कपडे धुते, कुठं काय करते. लय मला पण त्रास व्हायला लागलाय, झोप नाही काय नाही. <clears throat> Mayuri काय करते? काय नाही. अजून उघडलं नाही, आता उघडेल साडेनऊ पावणे दहाला उघडतं दवाखाना. मला पण ते सगळं हे करून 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 मी आजारी पडायला लागली आता बरं का. आणि मोबाईलचा डिस्प्ले पण गेला. एक तर हिला रात्रभर उलट्या जुलाब आणि अच्छा मोबाईल घेतला हातात, अचानक बघितलं तर अचानक मोबाईलचा डिस्प्ले सगळा गेलाय बरं का. काय दिसत नाहीये मला पण एवढं स्पष्ट. कुठला रोड आहे? रत्नागिरी. मयुरी ताई नमस्कार. चहा नाश्ता झाला का? हो झाला संदीप दादा चहा नाश्ता. तुमचं झालं का? पिलूची तब्येत जरा बिघडली आहे, <coughs> दवाखान्यात आणले तिला. Like done, thank you like केल्याबद्दल thank you. थांबत पण नाही पिलू एका ठिकाणी. तिथे संभव गेलाय खाली गेट जवळ. रात्रभर त्या गोजड्या बेजड्या सगळं पिलूने घाण करून ठेवलेल्या, तेवढ्या धुवून धुतले. पाच वाजल्यापासून तेच काम करते. ते कंटाळा आलाय मला, तर मला आजार यायला लागला. ग पिलू. नाही, बरी नाही आहे पिलूची तब्येत अजून. <clears throat> नाश्ता झाला का? हाय मयुरीताई नमस्कार. नमस्कार. नाश्ता झाला का ताई? हो नाश्ता चहा बिस्किट खाऊन आले. माझ्या गोळ्या पण नाही घेऊन आले बघा, आता आठवण झाली. गोळ्या पण नाही घेतल्या सकाळच्या माझ्या पण. पोरीच्या ह्याच्यात पोरांच्या आजारातपणात ना माझ्याकडे दुर्लक्ष होते हो माझ्याकडं पण. काय करायचं. शुभ सकाळ. <clears throat> ते मोबाईलमध्ये काहीच दिसत नाहीये, तर म्हटलं बघूया झिरो डाऊन पेमेंटवर देतोय काय मोबाईलवाल्याचं, बघूया. म्हणून तिकडं आता हिला दवाखान्यात पण नेते आणि मग तिकडं जाते. तब्येतीची काळजी घ्या ताई. हो.
एक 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 नुसतं पाठीशी काय लागले पाठीमागे माझ्या, काय कळत नाही बघा. लय वैतागून गेले मी. गोळी घेतली नाही का? गोळी नाही घेतली. पिलूला रात्रभर दोन वाजल्यापासून उलट्या जुलाब, मग सकाळी पाच वाजल्यापासून मी अंग पोरांना आंघोळ्या, सगळे अंथरुणं, कपडे सगळे धुतले पिलूने, सगळे गोजड्या बिजड्या सगळ्या शी वगैरे केलेल्या. आणि सगळं दोन दोन मिनिटांनी शी शू साऱ्या शी करत होते, उलट्या करत होते. गप, शांत उभी राहा. त्याच्यामुळे माझं पण दुर्लक्ष होते, माझ्या गोळ्या औषधांकडे पण दुर्लक्ष त्याच्यामुळे. आणि म्हटलं लवकर आली दवाखान्यात, आणि दवाखान्यात लवकर आली म्हटलं गर्दी, मग भरपूर गर्दी होती दवाखान्यात, एवढी गर्दी होती ना, मग दोन तीन वाजता तिथंच. म्हणून म्हटलं लवकर जावं, पहिला दुसरा नंबर येईल. तब्येत बरी नाही का पिलूची? तब्येत बरी नाही पिलूची, अजून दवाखाना उघडला नाही तर आली दवाखान्यात आले, अजून उघडला नाही. आता मला पण कसं चक्कर वगैरे यायला लागली दवाखान्यात. हा, रत्नागिरी गाव आहे दादा, रत्नागिरी, कोकण कोकण कोकण. गर्दी आहे का दवाखाना? अजून दवाखाना उघडला नाही संदीप दादा. बघा संभव तिथं उभा आहे, दवाखाना अजून उघडला नाहीये, आता उघडेल थोड्या वेळाने. तोपर्यंत इथे रस्त्यावरती आहे बाहेर. दवाखान्यात जा तू पण पिल्लूला. मला काही गोळ्या चालू आहेत. माझं आता परत दोन दिवसांनी परत ब्लड टेस्ट करायचंय, दोन दिवसाने. व्याप लागले तो माझ्या मागे सगळे, एक झाला की एक, एक झाला की एक, खर्च चालूच आहे बघा. बघितलं काय आता पे माझं झालं दवाखान्यात चालू आहे, तेवढं पिल्लूचं, पिल्लूचं झालं की संभवचं, संभव झालं की ते मोबाईल आलंय, परत परत पिल्लूचं आलं तर मोबाईलचा खर्च आला परत. अचानकच ते मोबाईलला पण काय व्हावा, डिस्प्ले जावा. मला आता बघा थोडं थोडं असं ना का स्पष्ट काही दिसतच नाहीये. <coughs> मग आता म्हटलं बघूया, ते आमच्या शेजारी आहेत दादा, ते म्हटलं माझा मित्र आहे मोबाईलचं शॉप त्याचा आहे, मोबाईलचं शॉप आहे. तर म्हटलं बघूया मोबाईल त्यांचं दुकान आहे, तर मग डाऊन पेमेंटवर दिला तर मोबाईल बरं आहे. तर मग इथे झेरॉक्सचं दुकान बघ कुठे आहे का, झेरॉक्स वगैरे, झेरॉक्स घेऊन जायला लागेल आपल्याला. <clears throat> रस्ता ही करून जाऊ नको तिकडे, पलीकडे जाऊ नको. हा, इकड फिर, पलीकडे जाऊ नको.
एका ठिकाणी बसायचं ताई. पिलू एका ठिकाणी बसते का बरं? कुणाला बघवत नाही ताई. ते पण आहे ना, कुणाला बघवत नाही चांगलं झालेलं. खरंच आहे का तुमच्या माग ताई असं का? काय सांगायचं संदीप दादा, व्याप लागलेत माझ्या पाठीशी सगळ्या गोष्टीचं. मलाच कंटाळा यायला लागलाय बघायला. सकाळी तरी एवढी पिलूने जुलाब उलट्या करतो तरी तिला पण मारलं मी, संभोला पण मारलं. मला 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 पण माझ्या जीवाचा कंटाळा यायला लागलाय बघा. माझी पण तब्येत मला साथ देईना. आजपासून आवाज बघा, आवाज पण बसला माझा परत. <clears throat> हात पण दुखायला लागला. बरं का, टेन्शनने अजून मला त्रास होतोय. टेन्शन घेऊन घेऊन अजून त्रास होतोय मला. टेन्शन सहन होत नाहीये कुठलंच. <coughs> आई गं. संभव पिलूला पाणी आण रे. ए पाणी आण हिला. लय वैतागून गेले हो संदीप दादा, मी लय वैतागून गेले. <coughs> पोरं लहान आहेत म्हणून असं वाटतं जगावं, नाही तर जगायची पण इच्छा नाही माझी. काय सांगावं, दुखण्याने तर दुखण्याने वैताग आणलाय. पाणी दे रे हिला. या आमच्या गावाला पाऊस काय आहे ते काही. <coughs> हा काय लय व्याप लागले बघा. चार पैसे हातात टिकना माझ्या, काय नाही बरं का, काय नाही काहीतरी कुठं ना कुठेतरी खड्डा येतोय बघा मला. घर <coughs> कुणी काय केलंय काय कळना, कुणाला बघवत नाही माझं बरं का. कोणाच्या दरवाज्यात पोरं नाहीत माझी, काय नाही, कुणाला बघवना माझं हे काय माहिती. <coughs> वाईट करणाऱ्यांचं कधीच चांगलं होणार नाही. किती माझ्या पाठी व्याप लागलेत माझ मला माहित आहे. असं का नका बोलू. <coughs> काय करायचं सांगा बरं. एक झाला की एक, एक झाला की एक चालूच आहे हो माझ्या मागं. रात्रीपासनं नुसतं हिला उलट्या जुलाब दोन तीन दिवस अगोदर होत होत्या, तर दोन दिवस म्हटलं थांबल्यानंतर नाही म्हणलं दवाखान्यात, तर आज रात्री परत दोन वाजल्यापासून उलट्या जुलाब. मला पण ते एवढे पुसून पुसून पण रात्रभर वैताग, नुसतं धुवायला सारखं बरं का. तिला तर तिला त्रास, मला तर मला रात्रभर झोप नाही एकतर. परत अचानक बघितलं तर अचानक मोबाईलचा डिस्प्ले सगळा गेलाय. ते मोबाईलचा एक खर्च अजून. हे नुसतं डोक्याला ताप आलाय माझ्या.
मला तर माझी तब्येत साथ देत नाही, काय सांगायचं. काही ताई, काही बो लोकांचं चांगलं दिसत नाही, चांगलं दिसत नाही ना. आणि मला बरं का कमेंट स्पष्ट दिसत नाही आहेत, वाईट करणाऱ्याचं काही होतं. हो, काहीतरी आहे ताई तुमच्या मागे. पण माझ्या माझ्या मागे पिढा साडेसती लावली, अशी व्याप लावली नाही तर त्यांना काय भेटतंय? थोडंच काय माझे पोरं तुमच्या दरवाज्यात आहेत का भीक मागायला आली आहेत? हां, तुमचं तुम्ही बघा ना, तुमचं तुम्ही व्यवस्थित कमवून खा, आमचं आम्हाला खाऊ द्या ना. खातोय ना मी, करते ना, माझ्या मुलांना घेऊन राहते ना, सगळ्या गोष्टीचा संघर्ष करते ना. तुम्हाला कुणाला त्रास आहे का माझा? मग कशाला माझ्या पाठीशी लावलाय? आज मला खड्ड्यात टाकताय, आज मला एवढं संघर्ष करायला लागतंय, हेच संघर्ष तुमच्या वाटेला येणार आज ना उद्या. बरं का, मी संघर्षातून जाते पुढं पुढं सगळ्या गोष्टीत. आज नाही उद्या होतीलच माझी पोरं मोठी, काय तशीच राहणार नाहीयेत. आज संघर्ष करते, उद्या दिवस चांगले पण येतील माझे. पण साथ द तब्येत पण माझी साथ देना मला पण. मध्येच काहीतरी पोरांचं टेन्शन घेते हो मी. मध्येच पोरांचं दुखणं खुपणं चालू झालं की मला टेन्शन येते. निम्मा टेन्शन माझं मी घेते, माझ्या दुखण्याचं नाही येत, पण मुलांचं मला जास्त येतं. हे पण दिवस जातील एवढं वाक्य कायम लक्षात ठेव, जेव्हा पण अडचण असेल तेव्हा. हो नक्कीच दादा. Good morning, good morning Mayur दादा, गुड मॉर्निंग. वैताग यायला लागलाय हो मला. असं वाटतं एकदा तर माहितीये का, स्वतः पण जगू नये आणि मुलांना पण नको बाबा. एवढं कंटाळा आलाय ना, काय सांगू. लय वैताग गेलाय बघा हे पोरांचा आजार आजार काढून काढून. एक झालं की एक, एक झालं की एक चालूच आहे त्यांचं. बरं का. पिलूच्या सारखी तब्येत बघ बिघडायला लागली आता.
इथं उभा, इथं उभी राहा.
बरोबर आहे, म्हणून या आमचा माझ्या गावाला, परंतु भविष्य काढून देतो मी, तब्येत पण बरी होईल. हो का, बरं बरं. <coughs> तर बघा काय करावं आता ते हो, हात पण एवढं दुखतंय ना माझा, काय सांगायची काही नाही बाबा, सोय नाही हाताचं पण माझ्या काय लागले व्याप लागलेत. एवढं म्हणतो नव्हतं माझ्या आयुष्यात कधी. आई वडिलांच्या घरी एवढे दिवस काढले पण असं नव्हतं कधी. तर चला बाय बाय, भेटू परत.
समुधर.